दोन बिबट्यांच्या हल्ल्यात पाच बकऱ्या ठार, धाडसी गुराख्याने बिबट्यांना हुसकावले. केम डोंगराच्या पायथ्याशी सुळ्याचा घाट रोकडपाडा येथे दोन बिबट्यांनी पाच शेळ्यांचा फडशा पाडला असून ही घटना सोमवार दिनांक 24/3/2025 रोजी दुपारी 12:30 वाजेच्या दरम्यान घडली. रोकडपाडा येथील पशुपालक जयराम खांडवी हा गुराखी केम डोंगराच्या पायथ्याशी सुळ्याची बारी येथे शेतात गुरे व बकऱ्या चारत असताना 12:30 वाजेच्या दरम्यान बकऱ्यांच्या कळपात अचानकपणे दोन बिबटे घुसल्याने काही क्षणात एका पाठोपाठ एक असे पाच बकऱ्यांच्या नरडीचा घोट घेत जागेवरच चावून टाकल्या. गुराख्यांनी आरडाओरड सुरू केल्यानंतर बिबटे जंगलात पसार झाले. यामध्ये पशुपालक शेतकरी रतन भिका खांडवी यांची एक बकरी, पुंडलिक यशवंत बंगाळ एक बकरी, जयराम भिका खांडवी यांच्या तीन बकऱ्या अशा पाच बकऱ्यांचा फडशा पाडला आहे. याबाबत वनरक्षक चौधरी, वनपरिक्षेत्र अधिकारी विजय वेलकर यांना माहिती देण्यात आली. या घटनेचा पंचनामा करून पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या करवी शवविच्छेदन करण्यात येणार असल्याचे वेलकर यांनी सांगितले. या केम पायथ्याच्या परिसरात बिबट्यांची संख्या लक्षणीय असून मानव व वन्यजीवांचा संघर्ष वाढला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केम पर्वत पायथ्याच्या परिसरातील नागरिकांनी केली आहे. दरम्यान एखाद्या विशिष्ट वेळेला बिबट्या शेळ्या, मेंढ्याच्या कळपात घुसून 2, 5, 7 ते 13 अशा बकऱ्या चावून नरडीचा घोट घेत असतो. या घटनेला आदिवासी बोली भाषेत बिबट्या खड्या बकऱ्यांशी ससुली खेळतो असे म्हणतात. यावेळी केवळ एक दोन बकऱ्यांचे रक्तप्राशन करतो, मांस भक्षण करीत नाही, असे ज्येष्ठ आदिवासी नागरिकांनी सांगितले.